Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करतो. आज या मंगलमय प्रसंगी, या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आषाढ पौर्णिमेच्या मंगलमय शुभदिनी वाघमारे परिवार, कोंगे परिवार, वाघमारे परिवारांनी आपल्या या सुंदर अशा वास्तूमध्ये तथागतांचं अतिशय सुंदर अधिष्ठान निर्माण केलं, भगवंताच्या मूर्तीला प्रतिष्ठापित केलं. या कुशल कर्माच्या बलाने, पुण्यकर्माच्या बलाने संपूर्ण वाघमारे परिवार, कोंगे परिवारांना सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. या निमित्ताने आज आपण आपल्या घरामध्ये बुद्धपूजेचं आयोजन केलं. त्यानंतर दान पुण्याचं सुद्धा आयोजन केलं. संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने आपणा सर्वांना आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. आपणा सर्वांच्या इच्छित आणि पार्थित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करतो. या मंगलमय प्रसंगी आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी, त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी थोडक्यामध्ये धम्मदेशना देण्याचा प्रयत्न करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या वास्तूमध्ये थोडक्यामध्ये आपण बुद्धपूजेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आजचा दिवस म्हणजे अत्यंत महान असा आहे. 2600 वर्षापूर्वी भगवंताने आज धम्मचक्क पवत्तन सुत्तांचा उपदेश पंचवर्गीय परिव्राजकांना म्हणजे दिलेला आहे. आणि तेव्हापासून संपूर्ण विश्वामध्ये भगवंतांनी उपदेश दिल्यानंतर वर्षावास ही परंपरा अस्तित्वामध्ये आली आणि अगदी तेव्हापासून आजपर्यंत भगवंताची ही परंपरा संपूर्ण देशविदेशामध्ये आणि भारतवर्षामध्ये सुद्धा संपन्न होत आहे. खरं तर या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये उपासक आणि उपासिकांसाठी एक अत्यंत महान अशी एक सुवर्ण संधी असते. कारण हे 3 महिन्याचा जो कालावधी असतो, तर <clears throat> उपासकांना आणि उपासिकांना आपल्या जीवनामध्ये दान पुण्य करण्याची संधी असते, शीलपालन करण्याची संधी असते आणि भावना करण्याची संधी असते, म्हणजे ध्यान, मनन, चिंतन करण्याची एक चांगल्या प्रकारे संधी असते. कारण भगवंताचा धम्म हा नैसर्गिक आहे. निसर्गामध्ये जेवढे काही तत्व, जेवढे काही सिद्धांत भगवंतांनी सांगितले, मानवी मन आणि निसर्ग <clears throat> ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भगवंत असे म्हणतात की निसर्गाची असणारी प्रसन्नता ही मनुष्याच्या मानवी मनाला प्रसन्न करत असते. म्हणजे पावसाळ्यामधलं जे वातावरण आपण बघतो, तर सगळीकडे आपल्याला एकदम प्रसन्नता पाहायला मिळते आणि त्यामुळे प्रसन्न वातावरणामध्ये आपलं चित्त प्रसन्न असेल, आपलं चित्त आनंदी असेल, आपलं चित्त सुखामध्ये असेल आणि आनंदी प्रसन्न चित्ताने जेव्हा आपण एखादं कर्म करत असतो, तर ते कर्म, जसं भगवंत असे म्हणतात की जशी एखादी सुपीक जमीन आहे, जी जी जमीन नांगरलेली आहे, वखरलेली आहे, तिचा काडी कचरा पूर्णपणे काढलेला आहे आणि अशा प्रकारच्या जमिनीमध्ये जर आपण बीज टाकलं तर आपल्याला जसं पाहिजे तसं उत्पन्न येऊ शकते. अगदी मनुष्याच्या मनाचं सुद्धा तसंच आहे. भगवंत असे म्हणतात की मनुष्याचं मन एक प्रकारे शेती आहे आणि त्या मनामध्ये राहणारा राग असेल, द्वेष असेल, लोभ असेल, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या हे सर्व जे काही विकार असतात तर ते काडी कचरा आहे आपल्या चित्तातील आणि त्याला जर आपल्याला नष्ट करायचं असेल, नाहीसं करायचं असेल तर धम्मरूपी औषध आपण सातत्याने ग्रहण केलं पाहिजे. कारण शील पालन करणे, दान पुण्य करणे आणि प्रज्ञेचा अभ्यास करणे हे संपूर्ण मनुष्य प्राण्यांच्या हितासाठी आहे. म्हणजे केवळ बौद्ध लोकच पंचशिलेचं पालन करतात असं नाही आहे किंवा बौद्ध लोकच उपोसथ शिलाचं पालन करतात असं पण बिलकुल नाही आहे. आस्थागत विश्वामध्ये असंख्य उपासक उपासिका, मग जात कुठल्या जातीच्या असो, धर्माच्या असो, पंथाच्या असो, संप्रदायाच्या असो, ज्यांना असं वाटतं की आम्ही सुखपूर्वक जीवन जगलं पाहिजे, ज्यांना असं वाटतं की आमचा परिवार सुखी राहायला पाहिजे, समाधानी राहायला पाहिजे, आमच्या परिवारामध्ये कुठल्या प्रकारचा वाद विवाद, भांडण तंटा नाही झाला पाहिजे, अगदी मैत्रीयुक्त आमचा संपूर्ण परिवार असला पाहिजे, असं ज्या ज्या उपासक उपासिकांना वाटतं तर ते लोक शिलाचं पालन करत असतात. कारण शील पालन केल्यामुळे एकमेकांच्या प्रती वैरत्वाची भावना नष्ट होते. शील पालन केल्यामुळे एकमेकांच्या प्रती मैत्रीभाव उत्पन्न होतो. शील पालन केल्यामुळे आपुलकीची भावना, आदराची भावना, सन्मानाची भावना आपल्या मनामध्ये निर्माण होत असते आणि त्यामुळे सातत्याने आपण आपल्या जीवनामध्ये शील पालन केलं पाहिजे. या वर्षाच्या कालामध्ये विशेष रूपाने उपोसथ शिलाचं सुद्धा आपण पालन केलं पाहिजे. ना, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल आणि दोन अष्टमी असतील तर दोघांनी सुद्धा पालन करायचं. पती पत्नीने सुद्धा म्हणजे उपोसथ शिलाचं पालन केलं पाहिजे. दोघांनी जर समजा शिलाचं पालन केलं तर शील पालन करण्यासाठी सोपं जात असते. एकमेकांना सहाय्य होते, एकमेकांना मदत होते आणि त्यामुळे आपल्यासमोर फार मोठं उदाहरण आहे. नकुल माता नकुल पितांचं खूप मोठं उदाहरण आपल्यासमोर आहे. म्हणजे अगदी त्यांच्याप्रमाणे आपण आपलं शील धारण केलं पाहिजे, आपण शील पालन केलं पाहिजे. म्हणजे सदा सर्व काळ जे श्रद्धासंपन्न उपासक उपासिका या चार उपोसथ शिलाचं पालन करतात, भगवंत असे म्हणतात. म्हणजे चार उपोसथ शिलाचं जे लोक वर्षावासाचा कालावधी तर पवित्र आहेच आहे, वर्षावासाच्या कालावधी तर आपण केलंच पाहिजे. कधी कधी काही लोकांना असं वाटतं की मग आपले अधिष्ठान पारमिता अधिक आपण पूर्ण पूर्ण करावी, अधिक पुष्ट करावी. मग कोणी एका महिन्याचं अधिष्ठान करते, एक महिन्यापर्यंत उपवास शील पालन करते, कोणी 2 महिन्यापर्यंत करते, कोणी 3 महिन्यापर्यंत करते, किंवा कोणाला जर समजा वेळ नसेल तर किमान 4 उपवास सुद्धा पालन करतात. कधी कधी मग कोणी 2 करते, कधी कधी कोणी 1 करते, परंतु उपोसथ शील मात्र आपण धारण केलं पाहिजे. जे लोक सदा सर्व का कंटिन्यू चारही उपोसथ शिलाचं पालन करतात तर भगवंत असे म्हणतात की त्यांना आयुष्याचा लाभ होतो, त्यांना वर्णाचा लाभ होतो, त्यांना सुखाचा लाभ होतो आणि त्यांना बलाचा लाभ होतो. म्हणजे आयुष्य, वर्ण, सुख आणि बल ह्या चार गोष्टी आपल्याला उपोसथ पालन केल्यामुळे त्या ठिकाणी प्राप्त होत असतात. आणि जर आपण उपोसथ केलं, आपण एक वेळ भोजन करतो ऐक ना, तर एक वेळ भोजन केल्यामुळे म्हणजे आपल्या शरीरामध्ये जो असणारा स्थूलपणा आहे, ऐक ना, ज्याला आपण प्रमाद म्हणतो, ऐक ना, आळस म्हणतो, तर शरीरामध्ये असणारा स्थूलपणा, प्रमाद सुद्धा त्या ठिकाणी कमी होत असते. म्हणजे एक वेळ जर आपण भोजन केलं तर साहजिकच आहे की आपल्या शरीराला अधिक अन्नाची गरज वाटते आणि त्यामुळे अतिरिक्त जे काही आपल्या शरीरामध्ये आहे तर ते पूर्णपणे नष्ट होत असते. कारण भगवंत असे म्हणतात की मन सुद्धा तेवढंच मजबूत पाहिजे आणि शरीर सुद्धा आपलं तेवढंच मजबूत पाहिजे. कारण शरीर मजबूत नसेल, मन जर असेल तरी मनुष्य चांगलं काम करू शकत नाही, आणि जर मन चांगलं नसेल, शरीर मजबूत असेल तरी सुद्धा मनुष्य काम करत नाही. म्हणजे मन आणि शरीर ह्या दोन्ही गोष्टी पुण्यकर्म करण्यासाठी आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. कारण सिद्धार्थ गौतमाचं 6 वर्षापर्यंत त्यांनी तपश्चर्या केली होती आणि 6 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्यांचं शरीर पूर्ण कृश झालं होतं. ते बसल्या जागी त्यांना उठता येत नव्हतं. शेवटी त्यांनी जाणलं की शरीराला देहदंड देऊन काय उपयोग होणार नाही आहे, तर मग आपण अन्न ग्रहण केलं पाहिजे. तर सुजातामध्ये त्यांना खीर दिली, त्याच्यानंतर त्यांचं शरीर ताजंतवानं झालं आणि पुन्हा त्यांनी सम्यक संबोधीला प्राप्त करून घेतलं. म्हणजे शरीराला आवश्यक असणारं जे भोजन आपण ग्रहण सुद्धा केलं पाहिजे. आणि मनाला म्हणजे शरीराला जसं भोजन ग्रहण करावं लागतं तसं मनाला सुद्धा भोजनाची आवश्यकता असते, नाही की नाही? मनाला सुद्धा खाद्यांची आवश्यकता असते. मग मनाचं भोजन कोणतं आहे? तर मनाचं भोजन शीलपालन आहे, मनाचं भोजन मंगलमैत्री आहे, मनाचं भोजन करुणा आहे, नाही की नाही? मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा हे आपल्या मनाचं भोजन असते. कारण आपल्या चित्तामध्ये जर करुणा उत्पन्न झाली, नाही की ना, मैत्रीभाव जर उत्पन्न झाला तर म्हणजे स्वतःच्या चित्तामध्ये जेव्हा मैत्रीभाव उत्पन्न होतो, भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये दुसऱ्यावरती मैत्री करणं अत्यंत कठीण गोष्ट आहे, है की नाही? दुसऱ्यावर मैत्री करणं अत्यंत कठीण गोष्ट आहे. म्हणजे याच्यासारखी दुसरी कठीणच गोष्ट कोणती नाही आहे, आहे की नाही? कारण दुसऱ्याचं मंगल हो असं म्हणणारे फार कमी लोक आपल्याला पाहायला मिळतात, आहे की नाही? मग भगवंत असं म्हणते सुरुवात केली पाहिजे, आपण स्वतःप्रती केली पाहिजे की माझं स्वतःचं मंगल हो, आहे की नाही? माझ्या परिवाराचं मंगल हो, माझ्या पतीचं मंगल हो, माझ्या पत्नीचं मंगल हो, माझ्या मातापित्यांचं मंगल हो, माझ्या पुत्रांचं मंगल हो, माझ्या शेजाऱ्यांचं मंगल हो. म्हणजे अशा प्रकारे आपण मंगलमैत्रीची भावना वाढवत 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 या संपूर्ण विश्वांच्या प्रती आपण मंगलमैत्रीची भावना केली पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं. कारण मैत्रीमध्ये खूप मोठं बल आहे. सायकोलॉजिकली भगवंत असे म्हणतात की जर तुमचं म्हणजे मन प्रसन्न असेल, तुमचं मन जर आनंदी असेल आणि तुमच्या मनात जर मंगलमैत्रीचा भाव असेल तर मंगलमैत्रीचे असणारे जे तरंग असतात ते इतरांपर्यंत सुद्धा पोहोचत असतात. जसं उदाहरण म्हणून मी नेहमी प्रवचनामध्ये उदाहरण सांगत असतो, तुम्ही कधी अनुभवलं नसेल पण तुम्ही तो हा प्रसंग अनुभवू शकता. समजून घ्या की मैत्रीभाव किती महत्त्वपूर्ण आहे. जसं समजून घ्या, आपण एखाद्या गावी जात आहोत, बसस्टँडवरती आपल्याला नेहमी बघा म्हणजे वेडे लोक भेटतात, नाही का? कुठल्या बसस्टँडवर वेडे लोक असतात. तर प्रसंग जर समजून घ्या, म्हणजे आला नसेल तर तुम्ही अनुभव घेऊ शकता. त्या वेडा असणारा व्यक्ती जर त्या वेड्या व्यक्तीकडे जर समजून घ्या आपण बघितलं आणि बघितल्यानंतर जर आपण जर स्मित हास्य केलं, स्माईल दिली समजा, स्मित हास्य केलं तर तो सुद्धा हसतो बघा. हसतो की नाही? म्हणजे त्याच्याकडे जर स्मित हास्य केलं तर तो सुद्धा हसतो. आणि कधी कधी असं होतं की त्याला पाहिलं की मनुष्याला घृणा उत्पन्न होते, ठीक ना? म्हणजे मनामध्ये एक किळस भाव, घृणा उत्पन्न होते. आणि आपण जर त्याच्याकडे तशाच दृष्टीने बघितलं, ठीक ना, घृणा उत्पन्न दृष्टीने बघितलं, द्वेषाने बघितलं, रागाने बघितलं किंवा तिरस्काराने बघितलं तर तो सुद्धा आपल्याकडे तसंच बघत असतो. कारण आपले जे असणारे अंतर्मनातले असणारे जे तरंग असतात तर ते तरंग म्हणजे त्याचे जे वेव्ज असतात एवढे फास्ट जात असतात. म्हणजे द्वेषाचे तरंग सुद्धा तेवढेच फास्ट असतात आणि मंगलमैत्रीचे तरंग सुद्धा तेवढेच फास्ट असतात. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की या संपूर्ण सृष्टीच्या प्रती आपण मंगलमैत्रीची भावना केली पाहिजे. कारण मंगलमैत्रीची भावना केल्यामुळे आपल्या मनातील द्वेष कमी होत असतो. मंगलमैत्रीची भावना केले आपल्या मनामधील क्रोध कमी होत असतो. आणि त्यामुळे सदा सर्व काळ आपण मंगलमैत्रीची भावना आपल्या घरामध्ये केली पाहिजे. आपण शीलपालन सुद्धा केलं पाहिजे, आपण दानपुण्य सुद्धा केलं पाहिजे. आणि रोज आता तर समजा यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला घरी रोज धम्मदेशना ऐकायला मिळतात, तर थोडा थोडा धम्मोपदेश आपण रोज श्रवण केला पाहिजे. कारण भगवंत असे म्हणजे कालेन धम्मश्रवण, आहे की नाही? म्हणजे जेव्हा जेव्हा काळ आणि वेळ आपल्या जीवनामध्ये येत असते तेव्हा तेव्हा आपण धम्म श्रवण केला पाहिजे. आता खूप सुविधा झालेली आहे, त्याच्यामुळे आपण घरी बसल्या सुद्धा म्हणजे काम करताना सुद्धा धम्मदेशना श्रवण करू शकतो. आणि त्यामुळे धम्मदेशना श्रवण केल्यामुळे जे ज्ञान आपल्याला माहीत आहे त्या ज्ञानामध्ये अधिक वाढ होते.
जे ज्ञान आपल्याला माहीत नाही आहे, तर ते ज्ञानाची आपल्याला माहिती होत असते. आणि त्यामुळे आपण वाचन सुद्धा करावं, आपण श्रवण सुद्धा करावं, आपण चिंतन सुद्धा करावं, आपण मनन सुद्धा करावं. कारण ध्यान, मनन, चिंतन केल्याशिवाय आपल्याला जे श्रोतमय जी प्रज्ञा आहे, त्या श्रोतमय प्रज्ञेचा विकास आपल्या आध्यात्मिक बलासाठी सुद्धा आपण करू शकतो. आणि त्यामुळे आपण अत्यंत धार्मिक आहात, आपण ध्यान साधना सुद्धा करता, साधक सुद्धा आहात आणि सातत्याने, कारण या कुशल कर्माचा संचय आपण केला पाहिजे. भगवंत असं म्हणजे थोकं थोकं पुण्य करोति, आहे की नाही? आपल्या साध्या भाषेमध्ये आपण म्हणतो थेंबा थेंबाने तळे साचतं, आहे की नाही? भगवंताने 2600 वर्षापूर्वी सांगितलं, थोकं थोकं पुण्य करोति, म्हणजे थोडे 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 तुम्ही कुशल कर्म करा आणि थोडे थोडे कुशल कर्म करून तो या कुशल कर्माचा संचय तुम्ही वाढवा, आहे की नाही? आणि थोडे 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 पुण्यकर्म आपण केले पाहिजे. पुण्याचा घडा आपण अधिक अधिक भरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण पुण्याचा घडा जर अधिक अधिक आपण भरत असेल, तर तो पुण्याचा घडा वर्तमान काळामध्ये सुद्धा सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी आपल्याला सहाय्यक ठरतो आणि मृत्यूच्या पश्चात सुद्धा आपल्याला ते पुण्यकर्म सहाय्यक ठरत असतं सुगतीला प्राप्त होण्यासाठी. आणि त्यामुळे सातत्याने आपण नेहमी कुशल कर्म करावं, पुण्यकर्म करावं, चांगल्या प्रकारचं कर्म करावं आणि आपलं हे मानवी जीवन अत्यंत अनमोल असं जीवन आहे. भगवंत असे म्हणतात, कधी केव्हा कुठे काय होईल काही सांगता येत नाही, कारण मनुष्याचं हे जीवन नश्वर आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे. अगदी पाण्याचा बुडबुडा जसा म्हणजे उत्पन्न होतो आणि क्षणामध्ये नष्ट होतो, अगदी मनुष्याचं जीवन सुद्धा पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे आहे. उत्पन्न होणे आणि नष्ट होणे हा निसर्गाचा नियम आहे. आणि त्यामुळे मिळालेलं जेवढं काय आपल्याला आयुष्य आहे, या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण सदा सर्व काळ चांगल्या प्रकारचे कुशल कर्म करावे, पुण्यकर्म करावं, दान कर्म करावं, शिलाचं पालन करावं, ध्यान भावना करावी, आनापानसतीची भावना करावी, मंगलमैत्रीची भावना करावी. आपल्यामध्ये असणारे जे काही सद्गुण आहे, या सद्गुणांचा आपण विकास करावा आणि आपलं जीवन दुःखमुक्तीच्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. आज या मंगलमय प्रसंगी अधिक न बोलता आपणा सर्वांना या आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. <clears throat> आपणा सर्वांच्या इच्छित आणि पार्थित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त भावना व्यक्त करून या ठिकाणी ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.